नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांना जय महाराष्ट्र. मी सागर महादेव जोशी, राहणार रत्नागिरी जिल्हा, तालुका दापोली, माझं गाव वांजलोली. आज पहिल्यांदाच मी यूट्यूब माध्यमातून आपल्यासमोर आलो आहे, कारण मला थोडंफार वाटलं की लोकांना काहीतरी आपल्या चांगल्या गोष्टी सांगाव्या, त्या माध्यमातून मला पुढे यावं लागलं. त्यामध्ये पहिल्यांदाच हा यूट्यूब माझा ब्लॉग असेल, तर काही चुकलं किंवा काही झालं तर आपण सर्वांनी समजून घ्यावं. आता विषय असा आहे की काही गोष्टी आहेत सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा या माध्यमातून, त्यामध्ये सर्वांच्या काही फायद्याच्या गोष्टी असतात, पण आपण त्याकडे लक्ष देत नाही, बरोबर. त्यानंतर मला वाटतं की जेवढ्या आपल्या चांगल्या चांगल्या गोष्टी असतील, ज्या आपल्या जनतेच्या फायद्याच्या असतील, त्या मी तुम्हाला परत पोहोचवणार आहे. आजचा विषय मी घेऊन आलो आहे शैक्षणिक. शैक्षणिक विषय असा आहे की कारण आज बघा काळाची गरज लागली आहे ती शिक्षणाच्या इंग्लिश मीडियम. आपलं मराठी मीडियमच्या शाळा, कित्येक शाळा अशा बंद होत चालल्या आहेत, कारण आपण ते मराठी मीडियममध्ये आपली मुलं ॲडमिशन घेतच नाही. त्याचं कारण असं आहे की बाबा आज जगभर इंग्लिश हे एवढं इम्पॉर्टंट झालं आहे की कुठेही जा, तुम्हाला इंग्लिश आलं पाहिजे, एवढं मात्र नक्की आहे. आता तुम्हाला साधं पिऊन जरी बोललात ना तरी कमीत कमी 12वीत शिक्षण हे लागतंच. म्हणून मी आपल्यासमोर एक शैक्षणिक विषय घेऊन आलो आहे. आता जवळजवळ नोव्हेंबर महिना हा चालू झालेला आहे. नोव्हेंबर महिन्यामध्ये गव्हर्नमेंटचं एक साईट आहे, एक पेज आहे, महाराष्ट्र RTE म्हणून. इथे आपल्याला ना सरकारचे 25% सवलत आपण दिलेली आहे सरकारने. ज्या ज्या शाळा महाराष्ट्र RTE या अंडरच्या येतात, त्यानंतर तिथे तुमचं सिलेक्शन केलं जातं. हे एक लॉटरी सिस्टम आहे. जसं म्हाडामध्ये कसं लॉटरी असते तशी ही लॉटरी सिस्टम आहे. इथे आपण तुम्हाला ऑनलाईन एक फॉर्म भरावा लागतो. तुम्ही महा ई सेवामध्ये जाऊन तिथे त्या पोर्टलमध्ये जाऊन तुमचं फॉर्म भरावा लागतो. तो फॉर्म झाल्यानंतर मग तुमचं व्हेरिफिकेशन होतं. व्हेरिफिकेशन झाल्यानंतर मग तुम्हाला पुढील प्रोसिजर करावं लागतं. मी तुम्हाला सगळं सांगणार आहे थोडंफार वगैरे. आता सुरुवात करूया. प्रथमतः आपण माझा हा पहिलाच ब्लॉग असेल तर मी माझ्या गावचे ग्रामदैवत, कुलदैवत आणि माझे जे मोठे व्यक्ती आहेत त्यांचं मान सन्मान ठेवून आज मी सुरुवात करत आहे. आपण भरभरून ह्या माझ्या सगळ्या गोष्टी ज्या असतील त्या आपण त्याला फॉलो करा, लाईक करा आणि फॉरवर्ड करा. आपल्या सगळ्यांच्या फायद्याच्याच गोष्टी मी सांगणार आहे. इथे मी कोणताही विनोदी असं ब्लॉग वगैरे करणार नाही, कारण मला ते त्या गोष्टीपर्यंत आवडत नाही. ठीक आहे. आजचा पहिलाच दिवस आपण शैक्षणिक मार्गावर जाऊया. तर मी तुम्हाला उदाहरण देतो की आपली जी मुलं, लहान मुलं आहेत, ते मध्ये आपण ॲडमिशन घेतेवेळी इंग्लिश मीडियममध्ये टाकतो. ओके. तिथे तुम्हाला प्रथम काय होतं, डोनेशन आणि इंटरव्ह्यू हे दोन गोष्टी इम्पॉर्टंट होतात.
तर डोनेशन म्हटल्यानंतर काही शाळेचं डोनेशन आहे 10,000 आहे, काही शाळेचं 25 आहे, काहीकडे 50 आहे, काहीकडे लाख रुपये पण आहे. प्रत्येक एरियाप्रमाणे हे डोनेशन असतो. त्यामुळे आपल्याला कळवतं आहे की आता एक गव्हर्नमेंटने 2-3 वर्ष झाली, मला वाटतं कोरोनाच्या अगोदर असेल, की गव्हर्नमेंटने एक साईट लॉन्च केली आहे RTE म्हणून, महाराष्ट्र RTE. तिथे तुम्हाला आहे ना पूर्ण माहिती मिळून जाईल. तर नसेल तर तुम्ही मला संपर्क करून मी तुम्हाला त्या गोष्टीबद्दल सांगेन की कसं प्रोसिजर आहे, काय करायचं आहे त्या गोष्टीबद्दल. ठीक आहे. आता तुम्ही तुमचा जेव्हा मुलगा ज्युनियर KG आणि सिनियर KGमध्ये असेल तेव्हाच ह्या गोष्टी तुम्ही करू शकता. तेव्हा तो फॉर्म तुम्ही भरायचा असतो. एक ऑनलाईन महाई सेवामध्ये जाऊन तुम्ही तिथं सांगितलं की मला असं असं बोललो RTEचा फॉर्म भरायचा आहे, तर ते लोकं तुम्हाला ऑनलाईन भरून देतात. त्याची किंमत जवळजवळ 100, 200, 500 असं काहीतरी प्रत्येक महाई सेवा वेगवेगळे चार्ज आहेत, ते तुम्हाला घेऊन मिळून देते. या तर तुम्ही आपल्या पद्धतीने आपल्या लॅपटॉपवर, आपल्या PCवर, आपल्या ऑफिसला, आपल्या मोबाईलवर आपण स्वतःही करू शकता, जर आपल्याला पूर्ण माहिती असेल तरच. ठीक आहे. तर मी तिथे गेल्यानंतर आपण मुलाचा हा जातीचा दाखला असेल, जर तुम्ही कास्टमध्ये येत असाल तर जातीचा दाखला हा कंपल्सरी असेल आणि जे ओपन कास्ट असतील त्यांना उत्पन्नाचा दाखला 1 लाखाच्या आतमध्ये हा कंपल्सरी असेल. ठीक आहे. आपण मग नंतर विषय आता घेऊया. ऑनलाईनला तुम्ही गेल्यानंतर तिथे तुम्हाला मुलाचा <clears throat> जन्मदाखला, जातीचा दाखला, अपडेट आधार कार्ड ह्या 3 गोष्टी तिथे लागणार आहेत आणि एक register mobile number. Register mobile जो तुम्ही द्याल तो मोबाईल नंबर खूप इम्पॉर्टंट राहणार आहे. परत तो मोबाईल कुठे हरवला, नंबर गेला तर पुढे मग तुमचं प्रोसिजर होणार नाही. ठीक आहे. आणि आता आपण ना फॉर्मचं मी तुम्हाला माझ्या PCवरती आहे दाखवलं होतं तुम्हाला. हे बघा, अशी एक वेबसाईट साईट येते महाराष्ट्र ॲडमिशन. इथे तुम्हाला ॲडमिशन स्कूल लॉग इन आहे, ऑनलाईन ॲडमिशन आहे, पॅरेंट्स पोर्टल आहे. त्यानंतर RTE 25% video, RTE status आहे. नंतर डाऊनला तुम्ही गेलात की इथे पूर्ण माहिती आहे बघा. Notification for RTE reservation, self declaration, हमीपत्र, GR entry, आवश्यक डॉक्युमेंट, लिस्ट ऑफ स्कूल म्हणजे कोणत्या कोणत्या शाळा त्या RTEच्या अंडर येतात. इंग्लिश मीडियमही आहेत, असं समजू नका की फक्त मराठी मीडियम आहेत, इंग्लिश मीडियम पण आहेत. त्यानंतर मूळ यादी आहे, त्याची वेटिंग लिस्ट आहे, तुमचा नंबर कुठपर्यंत वेटिंगला आहे. नंतर दिव्यांग विद्यार्थी प्रतीक्षा यादी आहे. नंतर not selected, कोण सिलेक्ट नाही झाले त्याची यादी येते. ॲडमिटेड कार्ड, हे ॲडमिटेड कार्ड जेव्हा तुमचं सिलेक्शन होतं तेव्हा हे ॲडमिटेड कार्ड खूप महत्त्वाचं असतं तुमच्या. नंतर admission process, log in lottery, पूर्ण माहिती तुम्हाला इथे मिळेल.
तुम्हाला शॉर्टकटमध्ये मी तुम्हाला फक्त पेज दाखवलं आहे. तुम्हाला पूर्ण माहिती पाहिजे असेल तर एक गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे https://student.maharashtra.government.in. ह्या वेबसाईट जाऊन तुम्ही यांना पूर्ण माहिती बघू शकता की तिथे काय होतं, कसं, किंवा आता यूट्यूबला व्हिडिओही आहेत की कसं ते RTE form भरायचं, काय काय डॉक्युमेंट लागतात. तुम्हाला पूर्ण माहिती यूट्यूबद्वारेही मिळू शकतो. पण हे काही लोकांना अजूनही माहिती नाही आहे की महाराष्ट्र सरकारने आपल्या हे चालू केलेलं आहे. बहुतेक कमीत कमी 4-5 वर्ष झाली आहेत, काही लोकांचं सिलेक्शन झालं आहे, पण काही लोक ते सांगत नाही. ओके, तर माझं तुमचं ते प्रश्न की माझ्या जनतेने पूर्ण सर्वांनीच याचा लाभ भेटला तर काही होणार नाही, सर्वांचं भलं होईल, कल्याण करेल, एवढंच माझं उद्दिष्ट आहे. तुम्हाला पूर्ण माहिती पाहिजे असेल तर मला संपर्क करू शकता तुम्ही. कसं फॉर्म भरायचं, कुठे जायचं, काय करायचं, सगळं माहिती जाऊन मी ते मिळून देईन तुम्हाला. आज माझाही मुलगा नालासोपारामध्ये इन्फंट जीसस स्कूलमध्ये होता. ठीक आहे, मला माहिती मिळाल्यानंतर मीही पोर्टलमध्ये जाऊन ती माहिती अपडेट केली. त्यानंतर इथे कसं आहे तुम्हाला बघा, जी शाळा पाहिजे ना त्या शाळेमध्ये जर तुम्हाला ॲडमिशन पाहिजे असेल तर तुम्ही तिथे एकच शाळेची निवड करायची आहे. तर तुम्हाला जी लॉटरी सिस्टम जर तिथे सिलेक्ट झाली तर ती शाळा तुम्हाला मिळेल. जर तुम्हाला आजूबाजूच्या 3-4 शाळा आहेत त्या कोणत्याही चालत असतील तर तिथे तुम्ही पहिली जी शाळा पाहिजे त्याचं सिलेक्शन करायचं, नंतर मग इतर शाळा आहेत त्यांच्या 3 शाळेचं सिलेक्शन करायचं. मग एका शाळेचा 25% कोटा आहे, तो कोटा जर पूर्ण झाला तर तुम्हाला इतर दुसऱ्या शाळेतही सिलेक्शन होईल. याचा फायदा असा आहे. म्हणून माझं तर सांगणं आहे प्रत्येकानं की 3-4 शाळा निवडा, कारण बघा प्रत्येक शाळेचं शिक्षण हे सेमच असतं, फक्त थोडंफार शिकवण्याची पद्धत ही वेगळी असते. म्हणून आपण विचार करतो ना ही शाळा चांगली आहे, ही शाळा बरोबर नाही, इथे हे असं असं काही नसतं. आपणही बोललो मराठी शाळेमधून शिकून येऊन आता आपण सगळीकडे जॉब इंग्लिशमध्ये असेल तरीही आपण करत आहोत, पण आता आपल्या मुलाच्या भविष्यासाठी आपण काय करत आहोत, इंग्लिश मीडियममध्ये. ठीक आहे, चांगलं आहे भविष्यात आणि पण तुम्ही त्यामध्ये मराठीही कुठेतरी कमी नाही झालं पाहिजे, इथे लक्ष द्या. आपली मातृभाषा ही मराठी आहे, म्हणून आपण मराठीवरती फोकस करा, जेणेकरून जास्तीत जास्त मराठीमध्ये त्यांना बोलण्याचा प्रयत्न करा. आणि इंग्लिशमध्ये असेल तर जिथे इंग्लिशची आवश्यकता आहे तिथे तुम्ही इंग्लिश बोला. ठीक आहे. आता शाळेमध्ये तर इंग्लिश कंपल्सरी असतं. फ्लुएंटली तुम्ही जर स्कूल बघितले तर इंग्लिश कंपल्सरी, तिथे मराठी हिंदी हे जास्त बोललं जात नाही, फक्त इंग्लिश आणि केवळ क्वचित मुलं आपली हिंदीमध्ये तिथे बोलतात. आता माझाही मुलगा घरी आल्यानंतर मलाही बोलतो, सगळं हिंदीमध्येच बोलतो, मराठी खूपच कमी. पण आता तर तो लागला आहे मराठीमध्ये, त्याला मी समजवलं, सगळं काही केलं, तर आता तो मराठीमध्येच बोलतो. आणि आमच्या शाळेत सर्व आम्ही स्वतः चाळीत राहतो, तिथे सगळं बोलणारे मराठी आहे. म्हणजे तुम्ही ज्या परिसरात राहाल ना, तिथली जी भाषा असेल तिथे तुम्हाला त्या भाषेमध्ये बोलेल. इंग्लिश असो, मराठी असो, हिंदी असो, हे असतं. पण तुम्हाला जर इंग्लिश मीडियममध्ये घ्यायचं आहे तर तुम्हाला त्या सर्क्युलरमधली मुलं ठेवावी लागतील संबंधात, किंवा ती इंग्लिश मीडियममध्येच बोलतील. आणि इंग्लिशमध्ये बोलल्यानंतर तुमचं काय होतं, त्याचं इंग्लिश तेवढं स्ट्रॉंग होईल. आता विषय असा होतो की आपल्या काही पाल्यांना इंग्लिश येत नाही, बरोबर? ते मग काय करतात की त्याने इंग्लिश मीडियम टाकलं आहे म्हणून मीही माझ्या मुलाला इंग्लिश मीडियम टाकतो, असं कुठेतरी करू नका. तुम्हाला जर येत नसेल ना, तर तुम्ही मराठी मीडियम सेमी इंग्लिश आहे तिथून शाळेजवळ टाकला तरी चालेल, हरकत नाही. तुम्ही शिक्षणामध्ये त्याला शेवटी क्लास तर लावणारच, ठीक आहे. मग तुमचा खर्च हा क्लासचा खर्च, स्कूल फीस वगैरे, आताही एवढी महागाई वाढली आहेत ना, लोकांना परवडत नाही आहे. 25,000 जरी तुम्ही पगार घेतलात ना, तरी तुमच्या घरी 0 रुपया राहतो आहे. 50,000 इव्हन जायचं राहणीमान उच्च आहे, ज्याच्याकडे चांगल्या फॅसिलिटीने राहायला वाटतं, आज त्याच्याकडेही 50,000 पगार घेऊन 0 रुपये राहतात. त्यामुळे आपल्याला एक माहिती शिक्षणाच्या बाबतीत दिली मी आता, ती तुम्ही फॉलो करा. त्याला तुम्हाला नसेल माहिती तर माझा नंबर मी तुम्हाला देईनच, तिथे तुम्ही बघून घ्या आणि नाही काही कळत असेल तर मला फोन करून सांगा, मी नक्कीच तुम्हाला त्याची माहिती पूर्ण देईन. ठीक आहे. आता विषय असा आला, तुम्ही RTEमध्ये गेलात ना, हे RTE form केव्हा भरायचे असतात? जेव्हा तुमचा मुलगा ज्युनियर KG आणि सिनियर KGमध्ये असेल तेव्हा तुम्ही त्या मुलाचा फॉर्म भरायचा असतो. तिथे सिलेक्शन झाल्यानंतर ही लॉटरी सिस्टम आहे, बरोबर. इथे जर तुमच्या मुलाचं सिलेक्शन झालं तर तुम्हाला पहिली ते आठवी हे शिक्षण फ्री आहे. ओके. जर एखाद्या शाळेची 30,000 वर्षाची फी असेल तर तुम्हाला आठवीपर्यंत हे 2.5 लाख रुपये तुमचे वाचतात. फक्त तिथे तुम्हाला पुस्तकांचे आणि शाळेचा गणवेश हेच पैसे आणि शाळेचे अदर ॲक्टिव्हिटी एवढेच पैसे भरावे लागतात. बाकीचं तुम्हाला गव्हर्मेंटकडून ऑटोमॅटिकली त्यांच्या शाळेमध्ये पैसे ते जमा होतात. आणि तुम्हाला तेच म्हणायचं आहे की ऑनलाईन फॉर्म भरताना तुम्ही दोन महत्त्वाच्या गोष्टी करायच्या आहेत. एक तर तुम्ही जेव्हा मोबाईल नंबर घेऊन जाल तो मोबाईल नंबरवर तुम्हाला लॉग इन ID आणि पासवर्ड दिला जाईल जेव्हा पूर्ण फॉर्म भरला जाईल तेव्हा. त्यानंतर एक ॲक्नॉलेजमेंट फॉर्म तुम्हाला दिला जाईल. ह्या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, त्या तुम्ही सांभाळून ठेवायच्या आहेत. याची कॉलेजला कसं लिस्ट लागते त्याप्रमाणे याच्यात 3 ते 4 लिस्ट लागतात. त्यामध्ये पहिल्या लिस्टमध्ये जर तुमचं सिलेक्शन झालं तर तिथे तुम्हाला अटेम्प्टेड, बघा अटेम्प्टेड म्हणून एक फॉर्म आहे, तिथे तुम्ही सिलेक्शन जाऊन ना तुम्हाला तो फॉर्म प्रिंटची महा ई सेवामध्ये जाऊन काढायचा असतो. तो काढून घ्यायचा. नंतर सेल्फ डिक्लेरेशन म्हणजे हमीपत्र, हमीपत्र पण आहे तिथे तुम्हाला 25-26 आता चालू आहे, तर 25-26 हमीपत्र काढून तिथे तुम्हाला सही करून तुम्हाला द्यावा लागेल. नंतर तुम्हाला तिथे शाळा दिली, प्रत्येक विभागात वेगवेगळ्या शाळा आहेत, त्या शाळेची सांगितलं जाईल की ह्या ह्या शाळेत जाऊन तुम्ही व्हेरिफिकेशन करा. तर त्या डेटला तुम्ही जाऊन व्हेरिफिकेशन करायचं आहे. ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन जायचं आहे, तुम्ही भरलेला फॉर्म, तुमचा हमीपत्र, तुमचं सेल्फ डिक्लेरेशन, ते हमीपत्र झालं, आणि ॲडमिटेड कार्ड हे जाऊन तिथे, आणि तुमचे सर्व डॉक्युमेंट. जर तुमची कास्टमध्ये असाल तर जातीचा दाखला खूप महत्त्वाचा आहे, मुलाचा आणि पालकाचा, ठीक आहे. दुसरं आहे तुमचा update Aadhaar card. Update Aadhaar card हा कंपल्सरी आहे. तुम्ही बोलाल 5 वर्षाच्यापेक्षा खूप जुना आहे तर नाही चालणार. मुलाचा अपडेट आधार कार्ड करून घ्या, जेणेकरून तुम्हाला या गोष्टीचा लाभ मिळेल. मी नंतर गेल्यानंतर ऐका, वसई आमचं व्हेरिफिकेशन वसई गावात झालं. मराठी शाळा आहेत, महानगरपालिकेच्या शाळा असतात आपल्या, तिथे व्हेरिफिकेशन होते. खूप गर्दी असते, खूप होते. सकाळी 5-6 वाजता जाऊन नंबर लावावा लागतं. बघा, ज्या गोष्टीचा आपल्याला फायदा घ्यायचा असेल, लाभ घ्यायचा असेल, तिथे तुम्हाला मेहनत करावी लागेल. मेहनत तुम्ही केली तर यशस्वी झाला तर तुमचाच फायदा आहे. तिथे थोडा त्रास आहे, तुम्हालाही सगळ्यांना माहिती आहे की आपण गव्हर्नमेंटची कामंही लेटच होतात, धावपळ करूनच होतात. म्हणून तुम्हाला इथे थोडी मेहनत घ्यायची. असं समजू नका की नाही बाबा इथे खूप धावपळ आहे, आजचा उद्या करतात, उद्याचा परवा करतात. 4-5 दिवस लागतील, तुम्हाला मेहनत घ्यावी लागेल, पण तुम्हाला नक्की त्याचं यश मिळेल जर तुमचं सिलेक्शन झालं असेल तर. तिथे जाऊन तुम्हाला व्हेरिफिकेशनसाठी सर असतात, मॅडम असतात, त्यांचे एन्क्वायरी करणारे सगळे असतात. तिथे चौकशी होईल, तुम्ही चौकशीही करू शकता तिथे काय करायचं काय नाही आणि कसे फॉर्म अटॅच करायचं. तर तुम्हाला तेही मी पुढील व्लॉगमध्ये सांगेन की कोणते फॉर्म पुढे घ्यायचे, कोणते फॉर्म मागे लावायचे. आणि तिथे व्हेरिफिकेशन असं केलं जातं, तुमचे डॉक्युमेंट चेक केले जातात, सगळे ओरिजिनल प्रॉपर आहेत की नाही सर्व चेक. जर तुमचं तिथे सिलेक्शन झालं तर तुम्ही जिंकलात म्हणून समजून जायचं. तर त्यामध्ये तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर कोणतीही शाळा किंवा कोणताही साईट तुम्हाला तिथून काढून दे शकणार नाही. 100% तुमचं सिलेक्शन झालं म्हणून समजून जा. पण तुमचं प्रत्येक शाळेचा कोटा आहे, कोणाचा पहिली ते 5वी फ्री आहे, कोणाचं पहिली ते 7वी आहे, कोणाचं पहिली ते 8वी आहे. मला इवन थोडंफार माझ्या माहितीप्रमाणे तिथे गेल्यानंतर माहिती पडलं की CBSE बोर्डला तर 12वीपर्यंत शिक्षण फ्री आहे. आपलं तर नॉर्मल ठीक आहे, प्रत्येक शाळेमध्ये पहिली ते 7वी ठीक आहे, हे फ्री आहे, 8वीपर्यंत पण फ्री आहे. तर त्या गोष्टीचा जरी लाभ मिळाला तर मिनिमम माझ्या जनतेला कमीत कमी 2 ते 2.5 लाख रुपयाचा फायदा आहे मिनिमम. काही आमच्या नालासोपारा शाळामध्ये तरी मी तेवढाच सांगतो, 2 ते 2.5 लाख रुपयाचा 8वीपर्यंत आम्हाला फायदा आहे त्यामध्ये. म्हणून तुम्हाला आजपर्यंत मी ही गोष्ट पोचवली आहे. तुम्हाला कोणतीही गोष्ट जर अडत असेल, काही कळत नसेल तर तुम्ही मला संपर्क करू शकता. आता विषय असा आहे की तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे? सिलेक्शन झालं, तिथे तुम्हाला फॉर्म झाला की तुम्हाला प्रथम त्या 2 सेट बनवायचे असतात या 3 सेट बनवा, तुम्ही एक एक्स्ट्रा सेट बनवून ठेवा. तुम्हाला दिलेला फॉर्म, त्यानंतर मग तुमचे डॉक्युमेंट्स, तुमचा ॲडमिटेड कार्ड, ह्याचे 3 सेट बनवायचे. एक सेट तुमच्याकडे, एक सेट शाळेमध्ये जाईल आणि एक सेट एक्स्ट्रा ठेवा तुम्हाला. हे कायमस्वरूपी आहे ना फॉर्मचं तसा बंच तसाच्या तसा ठेवायचा आहे. मग जी शाळा तुम्हाला लागेल त्या शाळेमध्ये जाऊन एक सेट तुम्ही द्यायचा आहे. तर तिथे तुम्हाला तुमचं व्हेरिफिकेशन करून ती शाळा सांगेल की तुमचं ॲडमिशन कंपल्सरी झालेलं आहे, आम्हाला गव्हर्नमेंटकडून नोटिफिकेशन आलेलं आहे. हे तुमचं सगळं फायनल होईल तेव्हापासून जेव्हा शाळा चालू होतील तेव्हा तिथे तुम्हाला सगळी माहिती दिली जाईल की बाबा कसं आमच्या शाळेचं काय आहे, किती काय होते. तुम्हाला इथे फीस तर लागणार नाही, फीस भरायचीच नाही आहे. कोणती शाळा जर बोलली की याच्या फी भरावी लागेल तर फी भरायची नाही आहे. गव्हर्नमेंटचा रूल आहे की बाबा तुमचं सिलेक्शन झालं आहे तर तुम्ही ॲडमिट कार्ड वगैरे दाखवू शकता, पोर्टलमध्ये तुम्ही भरलेला फॉर्म दाखवू शकता. इतर काही असतील तर त्या गोष्टी आपण पुढच्या व्लॉगमध्ये सांगू. मला एवढंच म्हणायचं होतं की कुठेतरी आपल्या लोकांचा फायदा होऊ दे, कल्याण होऊ दे. काय खूप काही गोष्टी आहेत त्या लोकांपर्यंत पोचवायच्या आहेत. हळूहळू मी प्रयत्न करतो आहे. हा पहिलाच व्लॉग असेल माझा, तर मी ते प्रयत्न आपल्या तुमच्या माध्यमातून केलेत, सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला पूर्ण माहिती ही दुसऱ्या व्लॉगमध्ये देईन. मी पर्टिक्युलर प्रत्येक एक एक पेज दाखवेन की कसं तुम्ही फॉलो करायचं, कसं स्टेप बाय स्टेप सगळं करायचं आहे आणि कुठे जायचं, काय करायचं. त्यानंतर आपल्याला जर तेवढी माहिती माझ्या नालासोपारा विरारमधले जे काही असतील पालक त्यांनाही सांगतो की तुम्हाला नसेल माहिती तर माझ्याकडे एक माही सेवावाले दादा आहेत, त्यांच्याकडून मी करून घेतलं आणि माझ्या मुलाचं सिलेक्शन झालं. भले माझ्या इन्फंट शाळेमध्ये नाही झालं पण मला डिवाईन शाळेमध्ये मिळालं. बघा, शिक्षण हे इन्फंटचं थोडं चांगलं आहे, डिवाईनचं थोडं कमी आहे. त्याहूनही चांगलं सेंट फ्रान्सिस शाळा आहे, त्यानंतर मग अँथोनी शाळा आहेत. प्रत्येक शाळेचं वेगवेगळं शिकवण्याची पद्धत वेगळी असते, पण शेवटीला आपला मुलगा जर ते शिक्षण घेण्याच्या तेवढ्या कॅपॅसिटीचा नसेल तर ते हे कितीही चांगल्या शाळेत टाकलं ना तरीही तुमचं काहीच होणार नाही. तो तेवढंच करणार जेवढं त्याच्या मेंदूमध्ये रक्त स्मरणशक्तीत होणार तेवढं. म्हणून तुम्ही असं विचार करू नका ही शाळा चांगली शिकवते म्हणून मी ह्या शाळेत टाकणार, त्याने टाकलं म्हणून मी टाकलं, असं कुठेतरी करू नका. त्याला त्याच्या आवडीप्रमाणे करू द्या. त्याला विचारा तुला काय आवडतं काय नाही, तर तुम्ही हे करा. आणि हे तुम्ही ज्युनियर KG आणि सिनियर KGला असतानाच करा. हे जवळजवळ फॉर्म आत्ता नोव्हेंबरच्या एंडिंग आणि डिसेंबरपर्यंत चालू होतात. एकदा डेट केली की तुम्ही परत ते भरू शकत नाही. म्हणून मी पूर्वसूचना तुम्हाला देतोय की तुम्ही प्रत्येक शाळेमध्ये जाऊन एन्क्वायरी करा की बाबा आपली शाळा ही RTE under आहे का.
ठीक आहे. नसेल तर तुम्हाला एक लिस्ट त्या तुमच्या एरियाची, तुमच्या शाळेची लिस्ट तिथे तुम्ही ऑनलाईनमध्ये बघू शकता, पोर्टलला जाऊन, वेबसाईटवर जाऊन, की तिथे आपल्या कोणत्या कोणत्या शाळा आपल्या विभागातील ह्या RTE under आहेत. मराठीही आहेत, इंग्लिश मिडियमही आहेत, सेमी इंग्लिशही आहे. 25% गव्हर्नमेंटने कोटा दिलेला आहे. प्रत्येक शाळेमध्ये 25% कोटा हा ठेवलेला आहे. ठीक आहे. तर तुम्ही एवढं फक्त सगळं व्यवस्थित करा, तुमचं नक्कीच होईल काही भलं. आणि तिथे डोनेशन वगैरे आहेत तेही तुमचं कुठे ना कुठेतरी वाचेल, तुमची वार्षिक फी आहे ती वाचेल. एवढंच माझं उद्दिष्ट आहे की सर्वांचं कुठेतरी भलं व्हावं. आज मी हा पहिला व्लॉग इथेच संपवतो. तुम्हाला जर काही माहिती पाहिजे असतील तर मी माझा नंबर तुम्हाला शेअर करणार आहे. त्या नंबरवरती तुम्ही पाहिजे तर मी आताही देतो, तुम्ही घ्या लिहून, 8108310450 हा माझा नंबर आहे. तुम्ही या नंबरवर केव्हाही अपरात्री केव्हाही लागला तरी तुम्ही फोन करा, मी तुम्हाला पूर्ण माहिती त्याबद्दल देईन. धन्यवाद. आणि जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ तुम्ही फॉरवर्ड करा, फॉलो करायला सांगा, शेअर करा, लाईक करा, तर आपल्याही जनतेला तेवढाच फायदा होईल. इथे माझा एकही रुपयाचा फायदा नाही आहे, तर कारण हे तुम्हाला डायरेक्ट ऑनलाईन आणि गव्हर्नमेंटच्या थ्रू होणार नाही आहे. फक्त मी तुम्हाला चांगल्या गोष्टीची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली आहे. तर आपल्या सगळ्यांनाच विनंती आहे की आपण हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सर्व जनतेला, सर्व पालकांना, सर्व मुलांना त्याचा लाभ मिळेल. एवढंच. धन्यवाद.